शहरातील हिंदू स्मशानभूमीचं तातडीने सुशोभीकरण करण्यासंदर्भात पालिका प्रशासनाला आदेश द्यावेत या मागणीचं निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आलं.
सोलापूर शहर परिसरात अनेक हिंदू स्मशानभूमी आहेत. या स्मशानभूमींची देखभाल सोलापूर महापालिकेच्या वतीनं करण्यात येते. सध्या हिंदू स्मशानभूमींमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलं असून कुठं दिवे नाहीत. स्मशानभूमींची पावसाळ्यात तर बकाल अवस्था असते. अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांना इथं सोयीसुविधांचा अभाव जाणून येतो. अंत्यविधी झाल्यानंतर काही नागरिक परतल्यानंतर तिथं मोकाट कुत्री येऊन प्रेताचे लचके तोडत असल्याचा न बघवणारा प्रकारही घडत आहे. तरीसुद्धा महापालिका प्रशासनाला जाग येत नाही. मध्यंतरी सोलापुरात मोकाट कुत्र्यांनी नुसता उच्छाद मांडला होता. त्यामुळं शहरातील सर्वच हिंदू स्मशानभूमींची झालेली दुरवस्था दूर करा, सर्व स्मशानभूमींचं सर्व सोयींनी सुशोभीकरण करण्यात यावं, शहरातील सर्वच मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याबाबत संबंधितांना आदेश देण्यात यावेत, या मागण्यांचं निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आलं. यावेळी अजित कुलकर्णी, जमीर शेख, खालिद मणियार, संभाजी भनमारे, वसीम शेख, आकिब नाईकवाडी, मुदस्सर हुंडेकरी, मुदस्सर शेख, सुरेश चव्हाण, सादिक देवानी आदी उपस्थित होते.
कालच आम्ही प्रतिकात्मक प्रेत यात्रा काढून हिंदू स्मशानभूमी मोदी येथे मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर प्रशासन जागा झालेलं नाही आहे. 8 दिवसाचा अजूनसुद्धा अल्टिमेट देतो. यापुढं जर कुठल्याही पद्धतीचे जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही की संबंधित ठिकाणची जी साफसफाई झाली नाही, हिंदू मोदी स्मशानभूमी असेल किंवा इतर सोलापुरातले स्मशानभूमी असतील त्याची जर साफसफाई केली नाही तर आयुक्तांना इथं त्यांच्या आवारामध्ये सांगतो, अजितदादांना सुद्धा सांगितलेलं आहे की डेड बॉडी जर यापुढे झाली तर एखाद्या डेड बॉडी 100% महापालिका आयुक्ताच्या टेबलवर आणून ठेवणार, हे पालिका आयुक्तांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.
आपण बघत असाल की सोलापूर शहरातील विशेष म्हणजे हिंदू जे स्मशानभूमी आहेत त्याची अवस्था एकदम वाईट झालेली आहे. एकीकडे महानगरपालिकेत गेल्या अनेक महिन्यांपासून प्रशासक आहे आणि प्रशासक असताना या हिंदू स्मशानभूमीची विकास असेल, त्या ठिकाणी स्वच्छता असेल, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल, ही सर्व करणे महानगरपालिकेला कर्मप्राप्त असताना ते करत नाही आहे. आणि वारंवार तुम्ही बघितलं तर हिंदू स्मशानभूमीमध्ये तुम्ही जर गेला तर 50-100 कुत्रे तिथं मोकाटपणे फिरत असतात आणि त्याच्यावर मात्र महानगरपालिका कुठलीही कारवाई करत नाही. आणि एखादा हिंदू बांधव तिथं वारला आणि तिथे जे अंत्यविधी करत असेल तर राहिलेलं ते अवशेष जे ना हे कुत्रे त्याचे अक्षरशः लचके तोडायचं काम त्या ठिकाणी होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा महानगरपालिकेचे आयुक्त म्हणतात की लोक घाण करतात, आम्ही साफ करतो. म्हणजे महानगरपालिकेचा अर्थ काय, महानगरपालिकेच्या आयुक्ताचा अर्थ काय हे आम्हाला अजूनही कळालेलं नाही आहे. ह्या संदर्भात निवेदन देऊन महानगरपालिकेचे आयुक्त असतील, संबंधित अधिकारी असेल, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही मागणी केली आहे.